झटपट दाल फ्राय. तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे वाटी तुरीची डाळ, कढीपत्ता, 10 ते 12 लसूण पाकळ्या, जिरे, मोहरी, 4 ते 5 लाल मिरच्या, लाल मिरची पावडर, काळा मसाला, हळद व मीठ.
सर्वप्रथम गॅसवर कुकर ठेवून त्यात मी 2 पळी तेल टाकलेले आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकूया. लसूण हे तेलात व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या दाल फ्रायला खूप छान चव येते. बघू शकता, लसूण हे व्यवस्थित लालसर तळून झालेलं आहे, त्यामुळे आता आपण त्यात जिरे टाकू. जिरे तळून झाल्यानंतर
5 ते 6 लाल मिरच्या, कढीपत्ता व यानंतर सुके मसाले, त्यामध्ये अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच लाल मिरची पावडर व त्यानंतर 1 चम्मच काळा मसाला. हे सर्व आता आपण चमचच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. नंतर यामध्ये 2 ग्लास पाणी टाकूया. त्यानंतर स्वादानुसार मीठ, त्यानंतर तुरीची डाळ स्वच्छ धुवून टाकायची आहे. डाळ टाकून झाल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व त्यानंतर मी यामध्ये 1 चम्मच धना पावडर टाकत आहे. जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता.
सर्वात शेवटी मी कुकरचं झाकण बंद करते आहे व आपल्याला मध्यम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे व सोपीही आहे, म्हणून ही रेसिपी कोणीही करू शकतं. एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता, तयार आहे आपलं झटपट दाल फ्राय. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.